ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जुने दानवाडमध्ये कृषी कन्यांनी दिले पनीर बनवण्यावर कृती प्रात्यक्षिक. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असणाऱ्या शरद कृषी महाविद्यालय जैनापूर येथील अंतिम वर्षातील विद्यार्थिनींनी ग्रामीण कृषी जागरूकता, कृषी कार्यानुभव आणि कृषी औद्योगिक कार्यक्रमांतर्गत जुने दानवाड येथील महिलांना दुधापासून पनीर बनवण्याचं प्रात्यक्षिक देऊन मार्गदर्शन केले.
अत्यंत पौष्टिक आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा पदार्थ म्हणजे पनीर. प्रोटीन्स, कॅल्शियम आणि कॅलरीजचे प्रमाण पनीरमध्ये अधिक असल्याने याचा आहारात समावेश असणं आवश्यक आहे. हीच गरज ओळखून घरच्या घरी दुधापासून पनीर बनवण्याचे प्रात्यक्षिक येथील महिलांना दाखवण्यात आले. यावेळी कृषी कन्या तेजस्विनी खोले, रसिका पाटील, रितिका पाटील, योगिता पुजारी, तेजस्विनी रजपूत, सोनाली रोकडे उपस्थित होते. या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस जे पाटील, उपप्राचार्य आणि कार्यक्रमाचे प्रमुख प्राध्यापक एस एच फलके, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर आर टी कोळी व कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी व्ही आवळे, विशेष शिक्षक एस व्ही चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.